ताई लाईक डन. धन्यवाद भाऊ. हॅलो, स्वागत आहे अगदी मनापासून. झालंय का जेवण भाऊ? काय झालं खूप लेट? अखिल भाऊ, होय, आज थोडा वेळच मिळाला नाही, स्वयंपाक वगैरे ह्यामध्येच भरपूर वेळ गेला. तुमचे तुमच्या लाईव्हवर स्वागत आहे. माझेच माझ्या लाईव्हवर स्वागत आहे का? बरं बरं, धन्यवाद. आत्ताही फक्त वीस मिनिटासाठी चालू केले. जेवण एवढ्या लवकर नाही, अजून नाही केलंय का तुम्ही जेवण? मी जेवण वगैरे केलंय. आज भरपूर काय काय बटाट्याची भाजी बनवली होती आणि वालाच्या शेंगाची पण, त्यानंतर तिळाचे पोळी वगैरे बनवले होतं, भजे, भात, कुरड्या, ह्या सगळ्यामध्येच वेळ गेला सगळा माझा, दोन तास. किती रिकामा आहे बघा, सगळ्यात पहिले आलो. ओके ओके मनोज भाऊ, स्वागत आहे अगदी मनापासून. वीस मिनिटासाठी फक्त चालू केले लाईव्ह स्ट्रीम. अनिल भाऊ हॅलो, स्वागत आहे, नमस्कार. आमचं छोटंसं फास्ट फूड कॅफे आहे. ओके जयेश भाऊ, छान, खूप छान. कुठे, पुण्यामध्ये का? पुण्यामध्ये आहे का जयेश भाऊ? हॅलो, स्वागत आहे अगदी मनापासून सगळ्यांचं. बंद झालं की घरी जाऊन जेवण. ओके ठीक आहे. बारा वाजता मग डेली बारा वाजता का रात्री जेवण? मुंबईमध्ये आहे. ओके ठीक आहे. छोटंसं फास्ट फूड कॅफे आहे. ओके ठीक आहे, मुंबईमध्ये आहे. बरं ठीक आहे. घरी कोण कोण असतं मग तुमच्या? घरी कोण कोण असतं? पाऊस येतोय जोराचा, जोराचा पाऊस येतोय. अ, दीपिकाजी झोपतो आता, रजा. ओके ठीक आहे. अखिल भाऊ चालेल, काही हरकत नाही. तुमचं गाव कुठलं मॅडम? स सुदीप भाऊ असं नाव आहे का? माझं गाव आष्टा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड, पण बोलते खेडवरून. हाय तायडे. हॅलो अमोल भाऊ, स्वागत आहे. सुदीप भाऊ हॅलो, सुदीप भाऊ हॅलो, स्वागत आहे. आम्ही नकली बैलांनाच पोळी खाऊ घातली. होय होय.
तसंच असतं, आम्ही पण तसंच करतो. ताई जेवल्या का असं म्हणताय का? पृथ्वीराज भाऊ होय, जेवण झालंय माझं. नेमकंच आत्ता आता जेवण झालंय आणि आवरलंय सगळे कामं. श्रीराम भाऊ या जेवण करायला ताई साहेब, आज पुरणपोळी. ओके श्रीराम भाऊ, नक्कीच. आम्ही पण बनवलं होतं, पुरणपोळीच बनवायची होती, पण साहेब बोललेले की पुरणपोळी नाही खायची, मला तिळाचं काहीतरी कर. मग तिळाची पोळ पोळी टाईप केलं होतं, म्हणजे पुरी आणि एक असं तळायचं असतं, धोंडे टाईप काहीतरी असतं तिळाचंच, तसं बनवलेलं मग. नमस्कार देवेंद्र भाऊ, हॅलो नमस्कार. पाऊस आहे ताई. अनन्या हे खिडकी लाव ग. पाऊस होय, इकडे पण खूप पाऊस आहे, एकदम जोरात पाऊस चालू झालेला आहे इकडे. होय नमस्कार देवेंद्र भाऊ. पृथ्वीराज भाऊ पटापट वाचा म्हणा. <laughs> बरं बरं वाचते पटापट. घरी आई, मी, बाय बायको, भाऊ, त्याची बायको, आमची सो शॉपी, अशी आमची फॅमिली आहे. ओके ठीक आहे. काय घडी घालतेस? ओके जयेश भाऊ ठीक आहे. मग एवढा लेट जेवता बारा वाजता रात्री? पृथ्वीराज भाऊ हॅलो, स्वागत आहे. कुठून बोलता तुम्ही? खेडवरून बोलते, खेड डिस्ट रत्नागिरी येथून बोलत आहे. कुठे राहता खेडला? तुमची लाईव्ह नेपाळवरून बघतोय. ओके सुदीप भाऊ स्वागत आहे. छोटी फॅमिली सुखी फॅमिली, अगदीच बरोबर आहे जयेश भाऊ, खरं आहे. अमोल भाऊ ताई कुठे आहे? खेडमध्ये. कुठे राहणार आहे मी? काय लिहिलं तयावाले मला काय आहे? पृथ्वीराज भाऊ ताई कुठे आहे? खेडमध्ये. माझं गाव सांगली आहे, मी नेपाळमध्ये राहतोय. ओके ठीक आहे भाऊ. बापरे खूप साऱ्या कमेंट्स आल्यात. हॉटेलवाल्यांचं असंच असतं, लेट जेवण. ओके जयेश भाऊ, राम राम तुम्हालाही. संभाजी भाऊ जय मल्हार. मली मला लक्की म्हणा म्हणा. ओके ठीक आहे. अमोल भाऊ हॅलो, स्वागत आहे. तुमचं जेवण झालं का? झालंय माझं जेवण. जय शिवराय तुम्हालाही अनिल भाऊ. जय मल्हार, जय शिवराय. अगं ताई कुठे आहे? खेडला. विष्णू भाऊ हॅलो, स्वागत आहे. मला लकी म्हणा. बरं लकी भाऊ स्वागत आहे. विष्णू भाऊ हॅलो, स्वागत आहे. भिकाजी भाऊ हॅलो. मनोज भाऊ बॅक झालात का? जयेश भाऊ हॅलो, स्वागत आहे. दाजी कुठे आहेत? बस येतील जाता. सर्वांना जय शिवराय. विकी भाऊ हॅलो. संभाजी भाऊ बैलपोळ्याच्या तुम्हाला तुमच्या परिवाराला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. अगदीच तुम्हालाही बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हाय कोकणकर म्हणा. उमेश भाऊ हॅलो, स्वागत आहे. स्वागत आहे अगदी मनापासून. ताई काय लिहिलंय? सिक्रेट बुक्स बुक वाचलं आहे का? नाही, नाही वाचलं मी बुक. काय करता तुम्ही? गृहिणी आहे मी संकेत भाऊ. नाही नाही वाचलं जयेश भाऊ. दिनेश भाऊ हॅलो, नमस्कार, स्वागत आहे. भिकाजी भाऊ जेवला काय? होय जेवले मी. तुम्ही जेवलात का भाऊ?
एम डी बरकत अली, अली भाऊ स्वागत आहे अगदी मनापासून. आनंद भाऊ हॅलो, नमस्कार. राहुल भाऊ हॅलो. छोरी तारो मालक आयो कोणी काही कोणी कोणी आयो कोणी. राहुल भाऊ हॅलो, स्वागत आहे. वाचा, खूप छान आहे ते पुस्तक. ओके, ठीक आहे. अभिमन्यू भाऊ, लाईव्ह येत्या मागचे कारण काय सांगा. बरं बरं सांगते. माझ्या ना चॅनलचं वॉच आवर्स कंप्लीट झालेलं नाही आहे आणि तीनशे पासष्ट दिवसामध्येच ते कंप्लीट करावं लागतं. आता तीनशे पासष्ट दिवसापैकी ओन्ली साठ दिवस बाकी राहिलेले आहेत माझे आणि त्यामध्येच मला कंप्लीट करावं लागेल, नाही तर मग पूर्ण जे मिळवलेलं आहे तो पण अर्ध्यापेक्षा जास्त घटून जाईल आणि पुन्हा मग लाईव्ह स्ट्रीमच घेत राहावी लागेल सारखी, असं आहे. म्हणून मग लाईव्ह स्ट्रीम घेत आहे. बघूत आता होईल कंप्लीट पण, कारण की खूप सारा कंप्लीट झालेला आहे तीन दिवसामध्ये. लवकर लवकर लाईक करा, पडेल ती चांगली कमेंट करा. मी तर लाईक केले आहे, धन्यवाद. नोटिफिकेशन. ओके विजय भाऊ, ताई आपला नंबर लाईक डन केला. ओके, ठीक आहे.